सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री आहे. सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण 26 जानेवारी हा दिवस भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. प्रजासत्ताक दिन आपल्याला शांतता व एकतेची शिकवण देतो. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. भारत हा विविधतेत एकता असलेला आगळा वेगळा देश आहे. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी 26 जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय सण आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान लागू करण्यात आले. हा दिवस आपल्या देशासाठी सुवर्ण दिन आहे. या दिवशी राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो.